गिरा का? जय संघर्ष. आज गोंदेगाव जय संघर्ष ग्रुपला आपल्या अजिंठा हरदा सिल्लोड तालुक्यातील परिवाराने भेट दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि एकेकाळी ड्रायव्हर बांधव ड्रायव्हरला ओळखतच नव्हता, पण हाळनोर साहेबांच्या संकल्पने संघर्ष ग्रुप निर्माण केला आणि ड्रायव्हर ड्रायव्हरला ओळखू लागला. गणेश भाऊ, काय वाटतं संघर्ष ग्रुप बद्दल?
एक नंबर.
तुम्हाला काय वाटतं संघर्ष ग्रुप बद्दल?
एकच नंबर.
तुम्हाला काय वाटतं?
संघर्ष ग्रुप हा चांगला आहे लोकांसाठी आणि आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी एकत्र राहणे ही चांगली गोष्ट आहे.
आपल्याला काय वाटतं?
चांगलं आहे, संघर्ष ग्रुपचं काम चांगलं आहे.
आपल्याला काय वाटतं? चांगलं आहे. असंच तुम्ही ज्या ठिकाणी जाल, पार्किंगमध्ये भेटाल किंवा कुठेही देवदर्शनासाठी जाल, तिथं जर ड्रायव्हर ड्रायव्हरला भेटला, संघर्ष ग्रुपची माहिती द्या आणि एकत्र राहा. जय संघर्ष.
जय संघर्ष.